इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर बुद्धिमत्ता या विषयाअंतर्गत येणारा वर्गीकरण आणि वर्गीकरण या घटकातील उपघटक संख्या गटाशी जुळणारी संख्या शोधणे. एखाद्या संख्यांचा गट आपल्याला दिला असेल तर त्या गटाशी योग्य पद्धतीने जुळणारी संख्या कोणती ती शोधून योग्य पर्याय निवडणे. मग आता आपल्याला या ठिकाणी जे काही प्रश्न दिलेले असतात त्या प्रश्नांमध्ये काही संख्या असतात, त्या संख्या लिहिताना एका विशिष्ट अशा सूत्राचा किंवा विशिष्ट अशा नियमाचा वापर केलेला असतो. तो नियम किंवा ते सूत्र शोधून काढायचं आणि त्याचा वापर करून योग्य असा पर्याय चार पर्यायांमधून शोधून योग्य पर्यायाचा क्रमांक उत्तरपत्रिकेत आपल्याला नोंदवायचा असतो. असे तीस प्रश्न आपण दोन मागील लेक्चरमध्ये अभ्यासले, पंधरा आणि पंधरा तीस. उर्वरित प्रश्नांचा आज आपण या तिसऱ्या भागात अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आजच्या भागातला म्हणजेच नेमका एकतीसावा प्रश्न नवनीत प्रकाशनच्या या मार्गदर्शक पुस्तिकेमधील गटाशी जुळणारी संख्या हा जो काही घटक आहे वर्गीकरण अंतर्गत येणारा, याच्यातला आजचा हा एकतीसावा प्रश्न म्हणजे आजच्या लेक्चरचा पहिला प्रश्न. सहा हजार दोनशे सोळा, सात हजार एकशे छत्तीस, आठ हजार तीनशे पंचवीस अशा चार चार अंकी तीन संख्या आपल्याला दिल्या. या तीन संख्या कशा मांडलेल्या आहेत ते नीट बघा. या तीन संख्यांपैकी उजवीकडचे जे दोन अंक दिसत आहेत बघा, हे वर्ग संख्या आहेत, स्क्वेअर आहेत, होल स्क्वेअर. आता हे स्क्वेअर कसे तयार झाले ते पाहूया. हा आहे तुमचा सोळा, सोळा म्हणजे हा चाराचा स्क्वेअर म्हणजे चाराचा वर्ग आहे. हा छत्तीस म्हणजे सहाचा स्क्वेअर म्हणजे सहाचा वर्ग आहे. हा पंचवीस हा पाचाचा वर्ग म्हणजे पाचाचा स्क्वेअर आहे. आता चार कुठून आला, हा सहा कुठून आला, हा पाच कुठून आला ते बघूया. हे डावीकडचे दोन अंक बघा, यांची सबट्रॅक्शन म्हणजे वजाबाकी करा. सहा मधून दोन गेले, हा चार आला बघा. सातामधून एक गेला, हा सहा आला त्या ठिकाणी आपल्याला मिळाला. आठातून तीन गेले, हा पाच आला बघा. म्हणजेच डावीकडच्या दोन अंकांची आपण वजाबाकी केली आणि तिचा वर्ग केला तर आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळतंय बघा. मग असं कुठला ऑप्शन बरोबर आहे तर या ठिकाणी बघा सात वजा शून्य सात झाला, साताचा वर्ग केला एकोणपन्नास आला, म्हणजेच ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर येतो, ऑप्शन नंबर दोन. चला प्रश्न दुसऱ्याकडे जाऊ. ज्याला उत्तर येत असेल, नियम माहीत असेल, सूत्र माहीत असेल, ज्याने अगोदर सराव केलेला असेल त्याने उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवत राहा. स्पष्टीकरण समजलं, प्रश्नाचं उत्तर समजलं की ओके म्हणत राहा. म्हणजे आपण पुढच्या प्रश्नाकडे पटापट जाऊया. ज्याला काही अडचण असेल त्याने कमेंट बॉक्समध्ये विचारा, प्रश्न समजला का नाही समजला. प्रश्न दुसरा आजच्या लेक्चरचा, सात हजार दोनशे चौऱ्याऐंशी, चार हजार दो तीनशे अठ्ठावीस, एक हजार चौवेचाळीस. आता बघा या ठिकाणी या संख्या ज्या आहेत चार अंकी संख्या आहेत. पुन्हा एकदा हे जे चार अंक आहेत, चार अंकी तीन संख्या दिल्या आहेत, एका विशिष्ट सूत्राचा वापर करून यांना दिलेले आहेत. ते सूत्र कोणतं ते काही मिनिटं शोधायचा प्रयत्न करायचा. एक दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे नियम वापरून बघायचे आणि वेगवेगळ्या प्रकारचे नियम वापरल्यानंतर आपल्याला उत्तर काय मिळतं ते त्या ठिकाणी तपासण्याचा प्रयत्न करायचा. आणि जर योग्य नियम आपल्याला सापडला, सूत्र सापडलं तर योग्य पर्याय आपण नोंदवू शकतो. चला बघूया. या ठिकाणी मधले दोन अंक बघा, अठ्ठावीस, बत्तीस आणि शून्य चार. बघा मध्यभागी अठ्ठावीस आहे पहिल्या संख्येत, दुसऱ्या संख्येत बत्तीस आहे, तिसऱ्या संख्येत चार आहे. आजूबाजूच्या संख्या बघा, सात आणि चार, चार आणि आठ, एक आणि चार यांचा गुणाकार करा. सात चौक अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार एक चार. म्हणजे याचा अर्थ काय, आजूबाजूला असलेल्या दोन्ही अंकांचा गुणाकार दोघांच्या मध्ये लिहिलेला आहे. म्हणजे हजार स्थानचा अंक, एकक स्थानचा अंक यांचा दोघांचा गुणाकार केला तर दशक आणि शतक स्थानचा अंक त्या ठिकाणी तयार झाला. दशक आणि शतक मिळून जी दोन अंकी संख्या तयार होते ती मध्यभागी त्या ठिकाणी मांडलेली. मग असा योग्य पर्याय कोणता ते बघूया. बघा तीन एक तीन, इथं दहा दिलाय, बे साती चौदा, इथं एक्केचाळीस दिलाय, पाच नऊ पंचेचाळीस, हा मध्यभागी पंचेचाळीस दिलाय बघा बरोबर. म्हणजे ऑप्शन नंबर तीन आपला या ठिकाणी बरोबर येतोय, ऑप्शन नंबर तीन. कळलं बघा. चला प्रश्न तिसरा बघूया. पस्तीस छेद एकोणतीस, पस्तीस छेद एकोणतीस, चार पाच छेद नऊ चार, पंधरा छेद चौतीस, एकोणवीस छेद सात. पहिला ऑप्शन आहे एकोणवीस छेद सात, दुसरा ऑप्शन आहे बारा छेद तेवीस, तिसरा ऑप्शन आहे बासष्ट छेद अडतीस आणि चौथा ऑप्शन आहे एक छेद चार. बघा आता या ठिकाणी तीन अपूर्णांक आपल्याला दिलेत, अंश आणि छेद असलेले. पस्तीस छेद एकोणतीस, पाच छेद चार, पंधरा छेद चौतीस. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर एकोणतीस आणि पस्तीसचा काहीतरी एकमेकांशी संबंध आहे का? पस्तीस आणि एकोणतीसची जर आपण बेरीज केली तर चौसष्ट उत्तर येतं बघा आपल्याला. पाच आणि चारची बेरीज केली तर नऊ उत्तर येतं. पस्तीस आणि पंधरा, चौतीस आणि पंधराची बेरीज केली एकोणपन्नास येतं. ह्या सगळ्या ज्या बेरीज आहेत ह्या पूर्ण वर्गसंख्या आहेत, म्हणजेच होल स्क्वेअर या ठिकाणी आपल्याला दिले आहेत. मग असा कोणता अपूर्णांक आहे की ज्याच्यात अंश आणि छेद दोघांची बेरीज केली असता एक वर्गसंख्या आपल्याला त्या ठिकाणी मिळते. बघा हा आठाचा वर्ग आहे, हा तीनाचा वर्ग आहे, हा साताचा वर्ग आहे. मग चला जाऊया, एकोणीस आणि सात सव्वीस होतात, हा कोणाचाच वर्ग नाही. बारा आणि तेवीस पस्तीस होतात, हा पण वर्ग नाहीये. बासष्ट आणि अडतीसची बेरीज शंभर येते, शंभर हा दहाचा वर्ग आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. ऑप्शन नंबर तीन, ऑप्शन नंबर तीन आपला त्या ठिकाणी बरोबर येतोय. बघा, प्रश्न पहिला होता वर्ग संख्या मिळत होत्या, डावीकडच्या दोन अंकांची बेरीज केली तर उजवीकडची संख्या वर्ग संख्या मिळते, वजाबाकी जी येणार त्याचा वर्ग उजवीकडे लिहिलेला आहे. दुसऱ्या प्रश्नात आजूबाजूच्या अंकांचा गुणाकार मध्यभागी मांडलेला आहे. तिसऱ्या प्रश्नात अंश आणि छेद दोघांची बेरीज केली की एक वर्ग संख्या मिळते. चला चौथ्या प्रश्नाकडे जाऊया. एकशे छप्पन्न, बघा पुढचा चौथा प्रश्न, पहिली संख्या दिली एकशे छप्पन्न, दुसरी संख्या दिली एकशे ब्याऐंशी, तिसरी संख्या दिली बहात्तर, चौथी संख्या दिली नव्वद. आता या ठिकाणी जर या चार संख्यांचं आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला काय सूत्र मिळतं बघूया. एकशे छप्पन्न कसा तयार झाला? एकशे छप्पन्न म्हणजे बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस अधिक बारा बरोबर एकशे छप्पन्न तयार झाला. एकशे ब्याऐंशी कसा तयार झाला? एकशे ब्याऐंशी बरोबर तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर अधिक तेरा एकशे ब्याऐंशी तयार झाला. बहात्तर कसा तयार झाला बघा, आठाचा वर्ग चौसष्ट अधिक आठ केला ब्याऐंशी तयार, बहात्तर तयार झाला बघा. नव्वद कसा तयार झाला बघा, नव्वद म्हणजे नवाचा वर्ग एक्क्याऐंशी अधिक नऊ केला नव्वद तयार झाला. नियम बघा लक्षात येतोय का? कुठल्या तरी एका संख्येचा वर्ग अधिक ती संख्या अशा पद्धतीने या संख्या मांडलेल्या आहेत. या सूत्राचा वापर या ठिकाणी केला. मग चला पर्यायाकडे जाऊया. दोनशे एक्केचाळीस आहे, एकशे दहा आहे, दोनशे वीस आहे, एकशे तीस आहे. हा एकशे दहा कसा तयार झाला बघा, दहाचा वर्ग अधिक दहा बरोबर एकशे दहा हे आपलं उत्तर येत आहे. ऑप्शन नंबर दोन, एकशे दहा हे आपलं उत्तर येत आहे. चला प्रश्न पाचव्याकडे जाऊया. पाचवा प्रश्न बघा काय आहे, सातशे अठ्ठावीस, त्रेसष्ट, दोनशे पंधरा, पाचशे अकरा. बघा एन एम एम एस परीक्षेला आपण बसलेला असाल तर एक ते दहा पर्यंतचे घन आपले पाठ असले पाहिजेत, एक ते तीस पर्यंतचे वर्गसंख्या आपल्या पाठ असल्या पाहिजेत, एक ते शंभर पर्यंतच्या मूळ संख्या आपल्या पाठ असल्या पाहिजेत, वर्गसंख्येच्या आजूबाजूच्या संख्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत, घनसंख्येच्या आजूबाजूच्या संख्या आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत, एक सोडून एक मूळ संख्या आपल्याला सांगता आली पाहिजे. या पद्धतीने काही महत्त्वाचे मुद्दे जर आपल्या स्मरणात असतील, आपल्या डोक्यात असतील तर आपण सहजपणे चुटकीसरशी उदाहरण सोडवू शकतो. बघा आता सातशे अठ्ठावीस ही संख्या सातशे एकोणतीसच्या जवळची संख्या आहे आणि सातशे एकोणतीस हा नवाचा घन आहे. सातशे एकोणतीस नवाचा घन आहे, त्याच्यातून एक वजा केला सातशे अठ्ठावीस तयार होतो. बघा आता चाराचा घन बघा चौसष्ट आहे, चौसष्ट मधून एक वजा केलं पुढची संख्या त्रेसष्ट दिली. सहाचा घन दोनशे सोळा आहे, दोनशे सोळा मधून एक वजा केला दोनशे पंधरा दिलाय. बघा आठाचा घन पाचशे बारा आहे, पाचशे बारा मधून एक वजा केला पाचशे अकरा आपल्याला दिलाय. म्हणजे याचा अर्थ असा की घन संख्येपेक्षा एकने कमी असलेल्या संख्या आहेत आणि उत्तर येतं आपलं तीनशे बेचाळीस. साताचा घन तीनशे त्रेचाळीस वजा एक म्हणजे आपलं उत्तर येतंय तीनशे बेचाळीस. काय येतंय उत्तर? तीनशे बेचाळीस. बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या पद्धतीने आपण अतिशय सहजपणे उदाहरण सोडू शकतो, पण या काही महत्वाच्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजेत. वर्गसंख्या पाठ असल्या पाहिजेत, घनसंख्या पाठ असल्या पाहिजेत. एक ते दहा पर्यंतच्या या सगळ्या घनसंख्या जर आपल्या पाठ असतील तर आपण लगेच ओळखू शकतो. सातशे एकोणतीसच्या जवळची संख्या सातशे अठ्ठावीस कशी आहे, एक कमी केलाय. चौसष्ट पेक्षा एक कमी केला आहे, पाचशे बारा पेक्षा एक कमी केला आहे, दोनशे सोळा पेक्षा एक कमी केला आहे, म्हणजे तीनशे त्रेचाळीस पेक्षा एक कमी केलाय, म्हणून तीनशे बेचाळीस आपलं त्या ठिकाणी उत्तर येते. चला पुढचा प्रश्न बघूया. सहावा प्रश्न, अठरा छेद बारा, चोवीस छेद सोळा, सहा छेद चार आणि ह्या गटाशी जुळणारी योग्य अशी संख्या आपल्याला पर्यायांमधून शोधायची आहे. मग बघा बघूया अठरा छेद बारा कसा तयार झाला. अठरा आणि बारा सहाच्या पाड्यात येतात, सहा त्रिक अठरा, सहा दोन्ही बारा. चोवीस आणि सोळा आठाच्या पाड्यात येतात, आठ त्रिक चोवीस, आठ दोन्ही सोळा. सहा आणि चार दोनाच्या पाड्यात येतात, बेत्रिक सहा, बे दोन्ही चार, सगळ्यांचं गुणोत्तर समान येतंय तीनास दोन, म्हणजे हे सममूल्य अपूर्णांक आहेत, सेम व्हॅल्यू इंटीजर्स आहेत. मग या ठिकाणी असा कोणता अपूर्णांक आहे की ज्याला भागल्यास त्या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळणार आहे तीनास दोन. बघा छत्तीस छेद अठरा आहे, अठरा एका अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, दोनास एक उत्तर येते. सत्तावीस आणि अठरा या नवाच्या पाड्यात येतात, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दुने अठरा, म्हणून आपलं उत्तर येणार आहे सत्तावीस छेद अठरा. नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ दुने अठरा, ऑप्शन नंबर दोन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. चला प्रश्न क्रमांक सात कडे जाऊया. सातवा प्रश्न बघा काय दिलाय आपल्याला. उजव्या कोपऱ्यात आपल्यासाठी त्या ठिकाणी लिहिलाय प्रश्न सातवा. दोन दोन अंकांचे गट दिले, तेरा चौसष्ट, बारा एकोणसाठ, चौदा एकोणसत्तर आणि चार ऑप्शन आपल्याला दिले पंधरा दोनशे छप्पन, एकोणवीस पंच्याण्णव, तेवीस एकोणसाठ आणि सतरा चौऱ्याऐंशी. आता बघा या संख्या कशा आहेत, तेरा चौसष्ट, तेरा गुणिले पाच, पासष्ट वजा एक, बारा एकोणसाठ, बारा पंचे साठ वजा एक एकोणसाठ, चौदा एकोणसत्तर, चौदा गुणिले पाच सत्तर वजा एक एकोणसत्तर. मग चार ऑप्शन आपल्या समोर आहेत. शेवटचा ऑप्शन बघा चौथा, सतरा गुणिले पाच पंच्याऐंशी, पंच्याऐंशी वजा एक चौऱ्याऐंशी म्हणून ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी जुळतोय बरोबर. प्रश्न आठवा बघा, त्र्याऐंशी पंचवीस पंच्याण्णव सोळा त्रेपन्न चार. अंश आणि छेदमध्ये काय नातं आहे ते बघा. त्र्याऐंशी पंचवीस, आठ वजा तीन पाच, पाचाचा वर्ग पंचवीस. बघा अंशांच्या अंशस्थानी जी संख्या आहे त्याच्यातील अंकांची वजाबाकी करा, आलेल्या उत्तराचा वर्ग करा, छेदामध्ये दिसतोय. बघूया, पडताळा घेऊया. पाच वजा तीन, पाच वजा तीन दोन, दोनाचा वर्ग हा खाली चार दिलाय बघा. मग कोणता ऑप्शन जुळतोय आपला बघा, सहा मधून तीन गेले तीन, तीनाचा वर्ग नऊ खाली दिलाय. ऑप्शन नंबर एक आपला या ठिकाणी तंतोतंत जुळतोय. त्रेसष्ट छेद नऊ, त्रेसष्ट छेद नऊ, सहा मधून तीन गेले तीन, तीनाचा वर्ग हा नऊ या ठिकाणी छेदामध्ये दिलाय. ऑप्शन नंबर एक. चला प्रश्न नववा बघा, एकावन्न एकशे एकोणवीस पंच्याऐंशी या तीन संख्या आहेत. एकावन्न एकशे एकोणीस पंच्याऐंशी ह्या सगळ्या ज्या तीन संख्या आहेत या सतराच्या पटीतील संख्या आहेत, सतराच्या पाढ्यातील संख्या आहेत. मग सतराच्या पाढ्यातील एक पर्याय कोणता नेमका तो बघूया. सत्तावन्न सतराच्या पाढ्यात येत नाही, सतराच्या पाढ्यात एकशे दोन येतो, एकशे चार येत नाही. सतराच्या पाढ्यात एकशे एकतीस येतो का बघा, सतराच्या पाढ्यात एकशे एकतीस पण येत नाही. इथं बघा सतरा एक सतरा, उरला पाच, ठेवला एक, सतरा त्रिक एकावन्न, सतराला दोनशे एकवीस ने एकवीसला भाग जातो सतराने, म्हणून ऑप्शन नंबर चार आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. दहावा प्रश्न बघा, तीन संख्यांचा एक गट दिला आपल्याला, तेवीस एकोणतीस सदोतीस, तेवीस एकोणतीस सदोतीस आणि ह्या गटाशी जुळणाऱ्या तीन तीन अंकी संख्यांचे तीन तीन संख्यांचे वेगवेगळे चार गट आपल्याला दिलेत. कोणता गट या गटाशी जुळणार ते आपल्याला शोधून काढायचे. मग चला बघूया, तेवीस एकोणतीस आणि सदोतीस ह्या मूळ संख्यांचा एक गट आपल्या समोर दिलेला आहे बघा. तिन्ही संख्या ज्या आहेत त्या प्राईम नंबर आहेत, म्हणजेच ह्या मूळ संख्या आहेत. मग मूळ संख्यांचा गट कोणता बघा, हा पंधरा ही मूळ संख्या नाहीये, एकवीस ही मूळ संख्या नाहीये, एकोणपन्नास ही मूळ संख्या नाहीये, एक्केचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न हे आपलं उत्तर बरोबर आहे. एक्केचाळीस सत्तेचाळीस त्रेपन्न हा तिन्ही मूळ संख्यांचा गट आहे आणि म्हणून आपलं उत्तर ऑप्शन नंबर चार त्या ठिकाणी बरोबर तंतोतंत जुळतंय बघा. नियम नीट लक्षात घ्या, प्रश्नात दिलेल्या तीन संख्यांचा हा जो गट आहे हा तिन्ही संख्यांचा मूळ संख्यांचा गट आहे, प्राईम नंबरचा गट आहे. आणि प्राईम नंबर असलेला एकच ऑप्शन आपल्या समोर आहे, तो म्हणजे चार नंबरचा, एक्केचाळीस सत्तेचाळीस आणि त्रेपन्न. चला अकरावा प्रश्न बघूया. दहा ते पस्तीस, बारा बेचाळीस, आठ अठ्ठावीस आणि चार ऑप्शन आपल्याला दिले. दहा पस्तीस, दहा पस्तीस, त्यानंतर बारा बेचाळीस आणि आठ अठ्ठावीस. आता हे कसं तयार झालं नीट बघा. पाचाचा पाढा म्हटला दोनापर्यंत, पाच दोने दहा, पाचाचा पाढा म्हटला सातापर्यंत, पाच आणि साता पस्तीस. त्यानंतर इथं बघा सहाचा पाढा म्हटला दोनापर्यंत, सहा दोने बारा. इथं बघा सहाचा पाढा म्हटला सातापर्यंत, सहा साता बेचाळीस. इथं बघा चाराचा पाढा म्हटला दोनापर्यंत, इथं बघा चाराचा पाढा म्हटला सातापर्यंत, सा चार साता अठ्ठावीस. मग असं कोणता ऑप्शन आहे बघा, एका संख्येचा पाढा दोनापर्यंत म्हटला पहिली संख्या मिळाली, त्या संख्येचा पाढा सातापर्यंत म्हटला दुसरी संख्या मिळाली. मग बघा इथं बत्तीस आहे, ऐंशी आहे, सोळ दुने ऐंशी, सोळ दुने सोळ दुने बत्तीस, सोळ दुने बत्तीस आणि सोळा पंचे ऐंशी. इथं बघा बारा दुने चोवीस, बारा साता चौऱ्याऐंशी, बारा दुने चोवीस, बारा साता चौऱ्याऐंशी, म्हणून ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर जुळतोय बघा. बारा गुणिले दोन चोवीस आणि बारा गुणिले सात चौऱ्याऐंशी, म्हणून ऑप्शन नंबर दोन आपल्या या ठिकाणी बरोबर येतो बघा. पहिली संख्या दुप्पट आहे, दुसरी संख्या सात पट आहे आणि म्हणून बाराच्या दुप्पट चोवीस आणि बाराच्या सात पट चौऱ्याऐंशी आपलं उत्तर येते. बारावा प्रश्न बघा, त्र्याऐंशी एकोणनव्वद, त्र्याऐंशी एकोणनव्वद, तेरा सतरा, त्रेचाळीस सत्तेचाळीस, हा एक गट दिला आपल्याला दोन दोन संख्यांचा आणि कुठला नियम वापरला आहे तो नियम वापरून आपल्याला योग्य उत्तर त्या ठिकाणी शोधायचं आहे. तर ह्या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत बघा, क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत. मग आपल्या ऑप्शनमध्ये अशा कोणत्या क्रमाने येणाऱ्या मूळ संख्या आहेत? एकसष्ट ते सदुसष्ट हा आपला पर्याय नंबर तीन या ठिकाणी तंतोतंत जोडतोय बघा. तेरावा प्रश्न बघा, आठशे बेचाळीस, एकशे अकरा, सत्तावीस, नऊ आणि तीन या गटाशी जुळणारी संख्या आपल्याला शोधायची. आता बघा आठशे बेचाळीस कसा तयार झाला, आठशे बेचाळीस कसा तयार झाला, एकशे अकरा कसा तयार झाला, सत्तावीस नऊ तीन कसा तयार झाला ते बघूया. आठ हा दोनाचा घन आहे, चार हा दोनाचा वर्ग आहे, दोन हा दोनाचा पहिला घात आहे. इथं बघा एकाचा घन एक, एकाचा वर्ग एक, एकाचा पहिला घात एक, तीनाचा घन सत्तावीस, तीनाचा वर्ग नऊ, तीनाचा पहिला घात तीन. मग असा कोणता ऑप्शन आहे बघा इथं, तर चार दोन नंबरचा ऑप्शन बघा, चौसष्ट सोळा आणि चार. चौसष्ट सोळा आणि चार, हा चाराचा घन आहे, हा चाराचा वर्ग आहे, हा चाराचा पहिला घात आहे, म्हणून ऑप्शन नंबर दोन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय. एक शेवटचा प्रश्न आपला राहिला, तो समजून घेऊया. चौदावा प्रश्न बघा, दोनशे अठरा, सहासष्ट आणि तीनशे पंचेचाळीस. ऑप्शन नंबर एक सातशे पंचवीस, ऑप्शन नंबर दोन दोनशे चौतीस, ऑप्शन नंबर तीन पाचशे चौदा आणि ऑप्शन नंबर चार सहाशे तेवीस. चला बघा काय उत्तर येणार, कसं येणार समजून घेऊया तीन मिनिटात. दोनशे अठरा, मी तुम्हाला परत परत पुन्हा पुन्हा सांगतो, एक ते दहा पर्यंतचे घन लक्षात ठेवा. दोनशे सोळा, चौसष्ट आणि एक मिनिट इथं तीनशे पंचेचाळीस आहे, तीनशे त्रेचाळीस. आता या संख्यांचं नीट निरीक्षण करा. दोनशे सोळा मध्ये दोन मिळवले दोनशे अठरा झालं. सहाचा घन अधिक दोन, चाराचा घन अधिक दोन, साताचा घन अधिक दोन, म्हणजे घन संख्येमध्ये दोन दोन मिळवले. मग इथं बघा पाचशे चौदा, आठाचा घन पाचशे बारा अधिक दोन पाचशे चौदा हे आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर तीन. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो गेल्या तीन लेक्चरपासून आपण वर्गीकरण या घटका अंतर्गत येणाऱ्या गटाशी जुळणारी संख्या शोधणे याच्यावर आधारित चौवेचाळीस प्रश्न नवनीत प्रकाशनच्या या मार्गदर्शक पुस्तिकेतून आपण समजून घेतले. अजून काही प्रश्न वेगवेगळ्या प्रकारचे बुद्धिमत्ता आणि गणिताचे घेऊन आपण पुन्हा भेटूया पुढील लेक्चरला. तोपर्यंत अभ्यास करत राहा, सराव करत राहा, कारण प्रॅक्टिस मेड मॅन परफेक्ट. पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला.